मी या ठिकाणी प्रामुख्याने सर्वात प्रथम आमचे सहकारी, या संपूर्ण प्रशिक्षणाचे प्रमुख म्हस्के सर, civil defense कार्यालयाचे प्रतिनिधी पिरकर सर, दुर्घटना नियंत्रण अधिकारी राऊत सर, आमचे दुसरे सहकारी वजे सर, मिश्रा सर, बाकीचे प्रत्येकाचे नाव मला माहीत नाही, त्यामुळे प्रत्येकाचे आभार. आणि दोन गोष्टी प्रामुख्याने मी बोलताना दोन गोष्टीमध्ये बोलणार आहे. पहिली गोष्ट मी सर प्रशिक्षणाबद्दल थोडंसं बोलतो, नंतर आपण सिव्हिल डिफेन्सकडे येऊ. मी माझ्या कालखंडामध्ये, मी अजिबात एक्झॉग्रेट करत नाही सर, मी माझ्या कालखंडामध्ये मिनिमम म्हणजे पाचशे ते सहाशे ट्रेनिंग पूर्ण केली. परंतु प्रत्येक ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर, म्हणजे यशदाला असेल किंवा आमच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रेनिंग कॉलेजला असेल किंवा अनेक परदेशात असेल, बऱ्याच परदेशात पण बऱ्याच ट्रेनिंग मी आयोजित केलेत. परंतु सर मी आज खरोखर म्हणजे मला मी दोन तीन तुमच्या मला वाटतं ह्या मॅडम बोलल्या इकडच्या, त्यानंतर इकडच्या हे दोन तीन लेडीज ज्या बोलल्या आणि मी मगापासून ऑब्झर्व करतोय, मी जरी शांतपणे बसलो तरी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उठून जाण्याचं किंवा आता कधी संपतंय असा भाव नाहीये. त्यामुळे सगळ्यात जास्त आभार तुमचे नाहीयेत, तर सगळ्यात जास्त आभार मी म्हस्के सरांचे मानतो. कारण एक अपार्ट फ्रॉम दिस एक गोष्ट सांगतो, एका ट्रेनिंगला गेलो होतो साहेब. ट्रेनिंगला गेलो तर मी तिथं चीफ गेस्ट होतो, अध्यक्ष म्हणून मला बोलवलं आयुक्त असताना. एक मिलिटरीचं ट्रेनिंग होतं, तर ते ट्रेनिंग करताना दहा मिनटं झाले, पंधरा मिनिट झाले, वीस मिनिट झाले, मला सांगितलं की तुम्ही दोन तास बोलायचं. आता काय बोलायचं दोन तास? मिलिटरीचे लोक बसले सगळे सोल्जर. अर्धा तास पाऊण तास झाल्यानंतर प्रत्येक जांभया द्यायला लागली. त्याच्यानंतर पहिल्या लाईनवर एक जण बसला होता, त्याने खिशातला रिव्हॉल्वर काढला आणि गोळ्या भरायला सुरुवात केली.
मी घाबरलो, मी घाबरलो, थोडं तसं बाबा झालं की हा नक्की काय करतो आता. त्यांनी माझ्याकडे पाहिलं की मी काहीतरी हे करतो, तर सर तुम्ही चालू ठेवा, हे तुमच्यासाठी नाहीये, तुम्हाला कुणी बोलवलं नाही त्याचे मी आता कार्यक्रम करणार आहे. आता तशी वेळ मी काय <laughs> आमच्या कुरकुटे सरावर येऊ देणार नाहीये. परंतु मी पाहिलं, प्रत्येकाचा चेहरा ऑब्झर्व केलं, काही लेडीज बोलल्या, काही जेंट्स बोलले, इतके उत्कृष्ट. तुम्ही कोपऱ्यातले काय नाव तुमचं? जाधव सर. इतकं उत्कृष्टपणे की एक प्रशिक्षक किती चांगलं प्रशिक्षण देऊ शकतो की एक प्रशिक्षणार्थी एवढं चांगलं बोलू शकतो. त्याच्यामुळं खरोखर म्हणजे म्हस्के सरांची म्हणजे मी ऑफिशियली आज तुमचे आभार मानतो. एक एक खरोखर मला त्यांचा खूप म्हणजे माझा त्यांचा परिचय नव्हता, एक पाच मिनिटं बोलल्यानंतर मला आणि आज सगळे लोक बोलल्यानंतर मला त्यांच्या कार्याचं एक जजमेंट आलं की ते किती चांगलं काम करू शकत असेल. त्यामुळं त्यांच्या माझ्या मनात त्यांच्याबद्दलच्या खूप म्हणजे खूप भावना हे झाल्यात की सर म्हस्के सर काहीतरी करून दाखवू शकतात, तर त्याची प्रचिती चा विटनेस मी आहे. त्याच्यानंतर आमचे वजे सर, वजे सरांच्या बद्दलचा मला बराच म्हणजे थोडाफार ह्या याच्यामध्ये आल्यानंतर अनुभव आहे. ते उत्कृष्ट त्यांची गाठीबद्दलचं मी खूप लोकांकडून ऐकलंय, ते काही शिकू शकतात त्यांच्यासारखं कुणीच गाठ मारू शकत नाही. गाठ पण मनात ठेवू नका. आणि बाकीचे राऊत सरांचा पण परिचय आहे, ते पण खूप चांगले मार्गदर्शन आहे. तिरकर सरांचा पण परिचय आहे. तर सांगण्याचा उद्देश असा होता की एक उत्कृष्ट प्रशिक्षण या ठिकाणी झालेलं आहे आणि या civil defense चा एक अधिकारी म्हणून मला खूप आनंद वाटतो की असे हिरे आपल्याकडे आहेत की जे तुम्हाला पैलू पाडू शकतात. नंबर दोन, मी मी माझा स्वतःचा अनेक व्यवसाय आहेत, मी नोकरी लवकर सोडली, परंतु एक दिवस माझी अचानक कुरकुटे सरांची भेट झाली आणि भेट झाल्यानंतर अर्धा तास आम्ही गप्पा मारल्यानंतर त्यांनी सांगितले, सर माझी एक विनंती आहे, तुम्ही हे जॉईन करा. म्हणलं सर मला काय करायचं जॉईन करून, आता मी मी स्वतः अटॅचमेंट ऑफ रेग्युलर आर्मीचं ट्रेनिंग घेतलेलं आहे, मी बेस्ट कॅडेट ऑफ महाराष्ट्र आहे, मी महाराष्ट्राचं आर डी परेडला नेतृत्व केलं आहे, महाराष्ट्राचा प्रमुख म्हणून जी याच्यासमोर परेड असते त्या परेडचं महाराष्ट्राचं नेतृत्व केलं आहे. त्यामुळे हे सगळं सांगितलं की तुम्ही हे करा, तुम्ही जॉईन करा, प्लीज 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 जॉईन करा. मग मी जॉईन झालो. पण जॉईन होतं ना, आता मी स्वतः मी मास्टर्स इन मॅनेजमेंट सायन्स केले, पुणे विद्यापीठात पहिला आलो होतो. त्यानंतर बिझनेस मॅनेजमेंट केले, मी विद्यापीठात पहिला आलो होतो. त्याच्यानंतर मी डॉक्टरेट केली पी एच डी शिवाजी युनिव्हर्सिटीला. बऱ्याच गोष्टी आहेत शिक्षणामधल्या, त्यामुळे कुठल्या गोष्टीची गोष्ट करताना त्याचा मी एक विचार करतो. मग आपण संरक्षण दलात आत्तापर्यंत कधी काय केलं नाही, तर आत्ता जॉईन का व्हायचं?
आपल्या भगवद्गीतेमध्ये आणि आपल्या सगळ्या ग्रंथांमध्ये, मग ते आपले हिंदूचे असोत किंवा कुठलेही असोत, जगात जेवढे ग्रंथ आहेत, मग तो पंजाबी लोकांचा असेल, कुठलाही असेल, कुराण असेल किंवा मग ख्रिश्चनांचा तो बायबल असेल, प्रत्येकामध्ये एक लिहिलेलं आहे बघा. जो म्हणजे आज तुम्हाला तुमचं धैर्य मी वाढवतोय, जो माणूस दुसऱ्याला मदत करतो, जो माणूस दुसऱ्याला मदत करतो त्याला परमेश्वर मदत करतो. आता एवढं प्रशिक्षण घेतल्यानंतर तुम्ही काही शांतपणे बसणार नाही. परिस्थिती काही निर्माण झाली तर तुम्ही दुसऱ्याला मदत करणारच आणि परमेश्वर त्याच्या बदल्यात तुम्हाला त्यापेक्षा जास्त पद्धतीने मदत करणार आणि तुमचं राहणीमान किंवा तुमचं जे काय आहे, तुमच्या मनोभावना असतील, तुमच्या मनातले कधी कल नक्कीच पूर्ण करण्यासाठी पूर्ण पूर्ण करण्यासाठी तो तो त्याचा शब्द पाळणार. म्हणजे तुम्ही काय करताय, राष्ट्रीय सुरक्षा दलामध्ये, राज्य सुरक्षा दलामध्ये, सिव्हिल डिफेन्समध्ये तुम्ही काम करताय. तुम्ही जनतेचं काम करा, लोकांचं काम करा, पण परमेश्वर तुमचं काम करेल. त्यामुळे बऱ्याच वेळा असा संशय येतो. मी हा विचार केला आणि त्याच्यानंतर मी जॉईन केलं की बऱ्याच वेळा असा विचार करतो काय आम्हाला, म्हणजे आज तुम्हाला मी सांगतो की आज एकोणीसशे एकोणचाळीस साली ज्यावेळेस दुसरं महायुद्ध सुरू झालं ते एकोणीसशे पंचेचाळीस पर्यंत ते संपलं. ह्या कालखंडामध्ये सगळ्यात प्रथम जपानमध्ये, त्याच्यानंतर ग्रेट ब्रिटन, जर्मनी आणि रशियामध्ये सिव्हिल डिफेन्सची सुरुवात झाली. मला पहिले एखाद्या विषयाची क्युरिओसिटी होती, म्हणून त्या चारही देशांना मी भेटी दिल्या. चारही देशाला भेटी देताना आता मी सहा महिन्यापूर्वी जपानला होतो. जपानच्या ज्या ठिकाणी हिरोशिमा ज्या बॉम्ब टाकला गेला तर त्या ठिकाणी त्या सिटीमध्ये मी दोन दिवस थांबलो. त्या ठिकाणी थांबल्या पाहून झाल्यानंतर मी चौकशी केली की इथं सिव्हिल डिफेन्सची काय व्यवस्था आहे, परिस्थिती काय आहे, म्हणजे कोण करतं, काय करतं. एक तर जापनीज लोक इंग्लिश बोलत नाही, अजिबात जापनीज सोडून कुठली भाषा बोलत नाहीत. तरीसुद्धा तुटक्या मुटक्या इकडून तिकडून प्रयत्न करून जो आमचा गाईड होता त्याच्याकडून माहिती काढून माहिती घेतली. त्याच्याकडून माहिती घेतल्यानंतर एक गोष्ट जबरदस्त मला जाणवली की ह्या दुनियामध्ये जर आपल्याला स्वतःचा विकास करायचा असेल, देशाचा विकास खूप लोक करतायत, पण स्वतःचा विकास करायचा असेल तर आपल्याला डिसिप्लिन पाळलं पाहिजे. कारण तुम्ही पण कंटाळले नाही तरी सुद्धा सांगतो, एकच उदाहरण सांगतो. मी सहा महिन्यापूर्वी जपानमध्ये गेलो. माझ्या लहानपणापासून इच्छा होती की जपानमध्ये जायचं. का जपानमध्ये जायचं? लहानपणापासून इच्छा होती की जपान हा देश, बघा आपल्याकडं अमेरिकेवर सगळ्या देशांवर ब्रिटिशांनी राज्य केलं.
जपान नाही, जपानवर कुठल्याही ब्रिटिशांचं राज्य नव्हतं. एकच देश आहे त्याच्यावर ब्रिटिशांचं राज्य नव्हतं. हा देश एकोणीसशे बॉम्ब कधी पडला साहेब? दुसऱ्या महायुद्धामध्ये बॉम्ब पडल्यानंतर हिरोशिमा, नागासाकी या दोन्ही गावात मी राहून आलो. अणुबॉम्ब पडल्यानंतर बेचिराग झाली ती गाव, बेचिराग झाली. हा बेटांचा देश आहे जपान, हा बर्बाद झाला असं अमेरिकेने जाहीर केलं त्यावेळेस की आता परत उठू शकत नाही. तो देश एकोणीसशे चाळीस नंतर एकोणीसशे पंचेचाळीसला पडला बॉम्ब ना, एकोणीसशे चाळीस पंचेचाळीसला पहिल्या दुसऱ्या महायुद्धामध्ये. त्याच्यानंतर आत्ता म्हणजे दोन हजार पंचवीस असा एकच देश आहे की परत उभा राहिला. जो पूर्ण बर्बाद झाला होता तो उभा राहिला आणि तो गेले कित्येक वर्ष एक नंबर आहे. टेक्नॉलॉजीमध्ये एक नंबर आहे. त्यांची शिक्षण पद्धती मी पाहिली, आपल्याला तोंड झोडून घ्यावं असं वाटतंय त्यांचे शिक्षण. आपण किती मागं आहोत. मी त्यांच्या शाळा पाहिल्या, त्यांची काम करण्याची पद्धत पाहिली, त्यांचे डिसिप्लिन पाहिलं. आज ज्या देशामध्ये प्रत्येक वर्षात सरासरी पाचशे ते सहाशे भूकंपाचे धक्के होतात, आठ स्केलच्या पुढचे, ज्वालामुखी पण होतोय, असा असा देश म्हणजे नैसर्गिक आपत्ती ही त्यांच्या अगदी पाचवीला पोचलेली आहे. म्हणजे इतके भूकंप तिकडं होतात तरी सुद्धा हा देश हटत नाही. आज त्याची टेक्नॉलॉजीच्या पुढे आपण कोणी जाऊ शकत नाही. म्हणून मी त्या देशात फिरता फिरता मला लहानपणी, ही एकोणीसशे ऐंशीची गोष्ट आहे, ती गोष्ट तुम्हाला सांगतो आणि माझं भाषण संपवतो. एकोणीसशे ऐंशी साली आपले एक भारताचं शिष्टमंडळ त्या जपानमध्ये गेलं होतं. हे सगळं सांगण्याचं तात्पर्य मला काय की आपली डिसिप्लिन आणि देशाबद्दलचं आणि आपल्या गावाबद्दलचं आणि दुसऱ्याबद्दलचं प्रेम आपल्याला कशा पद्धतीने आपण व्यक्त करतो, आपल्याला त्यांचा कशा पद्धतीने अभिमान आहे या देशाकडून शिकण्यासारखं. तर ते शिष्टमंडळ गेलं म्हस्के साहेब, तर आपल्या टोकियोचं विमानतळ आहे जे मी आत्ता उतरलो त्या ठिकाणी, इतकं कॉम्प्लिकेटेड कॉम्प्लिकेटेड म्हणजे त्यांना कॉम्प्लिकेटेड नाही, आपल्याला कॉम कारण तिथं इंग्लिश कोणी बोलत नाही सगळं, तरी सुद्धा इतकं सिस्टमॅटिक आहे. त्या विमान उतारल्यानंतर एकोणीसशे ऐंशीची गोष्ट होती, आता आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहोत. उतरल्यानंतर बारा लोकांचं शिष्टमंडळ होतं महाराष्ट्रातल्या राजकीय लोकांचं एका, आणि तिथून एक एक पन्नास एक किलोमीटरवर ते हॉटेल होतं, तिथून ते त्या हॉटेलला गेले. त्या गडबडीमध्ये एक महाराष्ट्रीयन विसरला, चुकला आणि तो काय त्या गाडीमध्ये गेला नाही. नंतर गाडी त्या हॉटेलला पोहोचल्यानंतर कळलं की अरे अमुक अमुक एक माणूस चुकलाय आपला.
तो माणूस चुकला असं कळल्यानंतर सगळे लोक घाबरले, कारण आता हा आणलाय तिकडून, त्याचे बायका पोरं आपल्याला काय बोलतील, आपला शॉर्टकट सगळ्यात, याला आणलाय तिकडचे बायका पोरं आपल्याला काय बोलतील, कुठं हरून आले आमचा माणूस. जोकचा पाठ सोडा, परंतु खूप भयान गोष्ट होती की तो माणूस आला आणि त्या माणसाला इंग्रजी येत नव्हतं, पण इंग्रजी येऊन उपयोगही नाही. तो तिथं हरवला. खूप सगळे लोक शोधतायत त्याला, हॉटेलचे लोक कामाला लागले, सगळे लोक कामाला लागले, तो माणूस काय सापडायला तयार नाही. हा बिचारा कसा बसा तो बाहेर पडला ते एअरपोर्टवरून, काही इकडं फिरतो तिकडं फिरतो, तर एका एअरपोर्टच्या एका चौकामध्ये तो आता असा उभा राहिला की आता आपलं काही खरं नाही, कारण त्याला कोणी विचारायला तयार नाही, प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामात होते, त्याला त्याच्या भावना व्यक्त करता येत नव्हत्या, त्याला सांगता येत नव्हतं. त्यावेळेस तर बघा ब्रेड गाडी घेऊन, तसं त्यांच्याकडे खूप सिस्टमॅटिक गाड्या असतात, खूप क्लीन असतात. तर तो मुलगा ब्रेड विकत होता. विकताना त्यांनी पाहिलं की हा माणूस काहीतरी प्रॉब्लेममध्ये आहे, हा वेस्टर्न कंट्रीजमधला नाही तर हा एशियन कंट्रीजमधला आहे, जापनीज नाही. त्यांनी त्या मुलांनी त्याच्याकडे गेला, त्याला जी काही पद्धत होती उपलब्ध त्या पद्धतीप्रमाणे त्याची इन्क्वायरी केली. इन्क्वायरी करता करता थोडंफार कम्युनिकेशन झालं. त्या कम्युनिकेशनमध्ये कळलं की हा माणूस इंडियातून आलाय आणि हा चुकलाय, त्याला हॉटेलचं पण म्हणजे फक्त नाव माहिती आहे, पण ते कुठे आहे ॲड्रेस वगैरे काहीच माहिती नाही. त्या मुलांनी दुसऱ्या मुलाकडे ती त्याला, त्याला सांगितलं तुम्ही काय केलं, त्यांचं बोलण्यातून कळलं की हा सकाळपासून उपाशी आहे. त्याने सांगितलं की मी सकाळपासून उपाशी, मी काही खाल्लेलं नाही आहे. त्यांनी गाडी बाजूला लावली, त्यातले चार ब्रेड काढले, त्याला बटर लावलं, त्यांना खाऊ खाऊ घातलं. त्या माणसाला खाऊ घातल्यानंतर त्याच्या मित्राकडे गाडी दिली आणि त्यांनी त्या मुलाला घेऊन टॅक्सी करून वगैरे तो मुलगा स्वतःच्या खर्चाने त्या हॉटेलला तो त्याला घेऊन गेला. हॉटेलला घेऊन गेल्यानंतर सगळे लोक अचंबित झाले, अरे माणूस सापडला, माणूस सापडला. आपले भारतीय लोक कुणी खिशातून डॉलर काढले, कुणी हे काढले, येन काढले, तिकडची करन्सी ते त्याला द्यायला लागले. त्या मुलाने एवढं सांगितलं की साहेब मला बक्षीस पाहिजे म्हणून या माणसाला तुमच्यावर नाही आणलं, मला बक्षीस नकोय, आणि तुम्हाला द्यायचंच असेल बक्षीस तर फक्त एक काम करा, देशाचा राष्ट्रवाद आणि देशाबद्दलचं प्रेम देश घडवतं आणि ते, ते प्रेम कुठं असतं, ते आपल्या मुलाबाळातून आपल्यातून आपण व्यक्त झालं पाहिजे. त्या मुलाने एवढंच सांगितलं की जर तुम्हाला बक्षीस द्यायचं असेल तर मला एवढंच द्या की हा माणूस सकाळपासून जपानमध्ये उपाशी होता, हे तुमच्या भारतात गेल्यानंतर कोणाला सांगू नका. हे त्याच्या जपानबद्दलचं त्यांचं प्रेम, ही जी भावना होती, ही भावना ज्यावेळेस आपल्यामध्ये येईल, आपली शिक्षण व्यवस्था, आपली शिक्षण पद्धती अशा पद्धतीने ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपण एक नंबर होऊ.
आणि अशा प्रकारची भावना निर्माण करण्याचं काम, अशा प्रकारचे दुसऱ्याला मदत करण्याचं काम आज राज्य संरक्षण दल करतंय, म्हणून आम्ही याच्यामध्ये आहोत. म्हणून आम्हाला गौरव आहे, म्हणून आम्हाला अभिमान आहे की आम्ही या संरक्षण दलामध्ये काम करतो आहोत आणि काम करणार आहोत आणि शेवटपर्यंत काम करत राहू. धन्यवाद. तुमचा बराच वेळ घेतला. सर्व प्रशिक्षणार्थी, तुम्ही घेतलेलं प्रशिक्षण, तुम्ही निश्चितपणे चांगलंच प्रशिक्षण घेतलेलं आहे, त्याचा उपयोग करा. घेतलेल्या प्रशिक्षणामध्ये आणखीन कशी वाढ करता येईल, वेळोवेळी तुमच्या विभागाचे प्रमुख म्हस्के सर आहेत, त्यांनी तुम्हाला जे काही निर्देश देतील, तुम्हाला जे काही मार्गदर्शन करतील, तुम्हाला जे काही सूचना, त्याचं पालन करा की जेणेकरून नक्कीच तुमचं भविष्यकाळ उज्ज्वल होईल. धन्यवाद. Thank you.